निमोनिया रोखण्यासाठी कृती अभियान राबवणार मनपा. जिल्ह्यातील पाच वर्षाखालील बालकांना न्यू निमोनियापासून सुरक्षित ठेवण्यासाठी आणि यामुळे होणारे बालमृत्यू कमी करण्यासाठी महाराष्ट्र राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत बारा नोव्हेंबर ते अठ्ठावीस फेब्रुवारी या कालावधीत सामाजिक जागरूकता आणि निमोनिया निष्प्रभ करण्यासाठी कृती अभियान चंद्रपूर महानगरपालिकेतर्फे राबविण्यात येत आहे. या अभियानात नागरिक व बालकांच्या पालकांनी सक्रिय सहभाग नोंदवून अभियान यशस्वी करण्याचे सहकार्य करावे, असे आवाहन मनपा आयुक्त डॉक्टर विद्या गायकवाड यांनी केले आहे. देशातील एकूण बालमृत्यूपैकी सरासरी सोळा टक्के मृत्यू हे निमोनियामुळे होतात. या गंभीर आजाराचा प्रतिबंध, लवकरात लवकर निदान आणि उपचार यावर अभियानात भर दिला जात आहे. सन दोन हजार पंचवीस पर्यंत बालकांमधील निमोनियामुळे होणारे बालमृत्यूचे प्रमाण दर हजारी जिवंत बालकामागे तीनपेक्षा कमी करणे, निमोनियापासून संरक्षण, प्रतिबंध आणि उपचारांबाबत सामाजिक स्तरावर जनजागृती, पाच वर्षाखालील बालकांमध्ये निमोनियाची लक्षणे त्वरित ओळखणे आणि उपचार करणे, तीव्र निमोनियाच्या रुग्णांसाठी उपचाराकरिता आरोग्य संस्थेचे बळकटीकरण करणे हा या अभियानाचा मुख्य उद्देश आहे.